समीर दादांना जायचंय पाहुणचार मध्ये, रंजिता तू त्यांना तिथेच घेऊन जा असं.
ये बात, ये बात. हा, hello, celebrity Sameer Chougule speaking. तर ती
Role play.
<laughs> छान स्टफ पापलेट बनवलंय. ओय होय, आहा हा हा हा.
वा वा. नाही, आम्ही ना दोघे तसे संध्याकाळी असं हे रमटावून बसलोय आणि खातंय असं काही नाही आमचं.
जरा तब्येतीची काळजी घेतोय.
रेड आहे ना थोडं झाला तो घे.
हा,
हा, तो खूप जास्त आवडेल. हा हा, टेस्ट कर.
हे बाहे का ते
नाही नाही, ते तसं काहीच वाटणार नाही. अगदी छोटे बाळ पण खातात.
खायचे असतात.
खायचे ते, खायचे काटे.
चावून खा. दादाचं डोकं सोडलेस इतर गोष्टी तुला आवडतं, त्याचा आनंद आहे.
हो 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 हो,
ओ सॉरी. हा
नो, हे बघ, हे बघ, बघितलं?
खरी गोष्ट आहे.
हे हे एक उघडूया ना जरा.
नाही, मी डन आहे.
नाही नाही, हे झालंय मला, हे जरा उघडू.
हा हा, ते उघडा ना.
अरे हे वेगळं फिश आहे, ही खा मग.
सुरमई, ही सुरमई आहे, ही पण छान लागते. हा,
खायला मिळालं की मी एक मनात माझ्या डान्स चालू असतो.
आणि असं म्हणतात की तू जर काटे जास्त खाल्लेस ना तर पुढच्या जन्मी जलपरी होतेस तू.
ट्राय करा. मला नाही व्हायचंय.
आणि इथे ताट उचललं गेलेलं आहे पापलेटचं.
आता आता तिला राहवलं नाहीये.
ये फरशा पाडलेला आहे आम्ही माशांचा.
ये बा.
आहा हा. नमस्कार मंडळी, मी आज आलेली आहे ठाण्याच्या पाहुणचार मध्ये आणि माझ्यासोबत इथे पाहुणचार मी आज कुणाचा करणार आहे तर समीर दादांचा. दादा कसे आहात?
मस्त, तू कशी आहे?
मस्त ठणठणीत. आणि माझ्यासोबत अजून कोण आहे? ईशा.
हॅलो.
आणि इथे आम्ही आज मी या दोघांचा इथे पाहुणचार करणार आहे बरं का. मग आज काय स्पेशल, काय डिमांड काय तुमच्या दोघांची ती सांगा.
तू जे खायला घालशील ते आता.
मासे मासे.
मासे मासे. तर चला आज जाऊया मंडळी, या. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. आज मी आले ठाण्याच्या पाहुणचार मध्ये. माझ्यासोबत समीर दादा आणि ईशा पण आहे. या. तर मंडळी, तुम्हाला माहीतच आहे की सगळीकडे खूप असा गोडवा पसरलेला आहे आणि त्या गोडव्यानिमित्त आज आम्ही खरं तर भेटलेलो आहोत. आणि हा गोडवा कसला आहे बरं दादा?
चार अक्षरांचं आहे, गुलकंद असं त्या चार अक्षरांचं नाव आहे. आणि हा महिनाभर फक्त गोडव्याचा आहे आणि त्याच्या रिलीज झाल्यानंतरचा सुद्धा गोडव्याचाच आहे.
गोडव्याचा आहे. तर मग आपण या गोडव्याविषयीच थोडंसं गोड गोड गप्पा करूया नाही का?
येस
पण तिखट खाता खाता ह्या गप्पा व्हायला हव्यात, पण जरा मजा येईल.
येस येस.
म्हणजे गप्पा गोड गोड होणार आहेत आणि खाणं जरा तिखट तिखट असं होणार आहे मस्त.
मध्ये मध्ये बोलणं पण तिखट होऊ शकतं.
हा हा, होऊ शकतं.
हा बाजूला आहे.
गोड माणूस आहे यार, अजून काय पाहिजे?
हो हो, आमचा दादा गोड माणूस आहे.
सगळ्यात पहिला प्रश्न तर मी हाच विचारणार की गुलकंद चित्रपट म्हणजे प्रमुख भूमिका म्हणून हा तुमचा पहिला चित्रपट आहे, तर तुमचा कसा हा एक्सपिरियन्स होता दादा?
विलोभनीय असा एक्सपिरियन्स होता. प्रत्येक ॲक्टरला किंवा अभिनेत्याला असा एखादा चित्रपट मिळावा ज्यात तो नायक आहे. म्हणजे आज उद्या मी 10 चित्रपट जरी केले नायक म्हणून, तरी हा चित्रपट ना, हा माझा पहिला चित्रपट आहे नायक म्हणून. त्यामुळे हाच याची खास जागा आहे माझ्या मनात, हृदयात. त्यामुळे या चित्रपटासाठी आम्ही प्रचंड मेहनत केली आहे खरं तर. हा चित्रपट जेवढा साधा सोपा आहे तेवढा तो करायला तेवढाच कठीण होता. माझ्यासाठी खास आहे, ईशासाठी सुद्धा हा चित्रपट अतिशय खास.
येस, ऑफकोर्स, म्हणजे माझा पहिला चित्रपट आहे आणि सचिन मोटे सर, सचिन गोस्वामी सर ह्या ज्यांना मी गुरु मानते, जे मॅजिशियन्स आहेत कॉमेडीचे असं मला वाटतं, बादशाह आहेत, तर त्यांच्या प्रोजेक्टमध्ये ऑथर बॅक्ड रोल मिळणं is a delight. म्हणजे मला प्रचंड मी ग्रेटफुल आहे त्याच्यासाठी की त्यांनी मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली. आणि त्याच्याचबरोबर हे असे ग्रेट ॲक्टर्स माझ्याबरोबर होते, प्रसाद दादा, समीर दादा, सई. मला विश्वास आहे की मी आयुष्यात खूप काम करणार आहे, पण पहिला cinema is going to be close to my heart.
Tu 100 नंतर रेस्टॉरंट्स, हॉटेल्स केले असतील, पण पहिलं जे केलं असशील ना ते खास आहे.
हां,
तर तशी त्या
स्पेशल असतं.
स्पेशल आहे खरंच.
फिलिंग्स आमच्या दोघांच्याही आहेत त्या क्षणी.
पहिल्या बाळाला किती आपण असं लाडून बिडून वाढवतो, त्याला काहीच होऊ दे.
म्हणजे त्याचा अर्थ असा नाही की दुसऱ्या बाळावर आपण प्रेम नाही करत, पण
पण थोडं एक वेगळा एक्सपिरियन्स, एक्स्ट्रा केअर घेतो,
पण आपल्याला माहीत नसतं काही, त्यामुळे आपण एक्स्ट्रा केअर घेतो.
एक्झॅक्टली.
नंतर आपल्याला चांगलाच एक्सपिरियन्स.
<laughs>
सचिन मोटे सर आणि सचिन गोस्वामी सर यांच्यासोबत तुम्ही आधी काम केलेलं आहे, पण तो एक्सपिरियन्स आणि हा चित्रपटातला एक्सपिरियन्स ह्याच्यामधला काही फरक होता का?
नाही, नक्कीच होतं. कारण हा जेव्हा स्क्रीन प्ले सचिन मोटे सरांनी लिहिला ना, एकतर अत्यंत गोळीबंद अशी पटकथा होती, बंदिस्त पटकथा आपण म्हणता येईल, की त्याच्यावरनं ऑलरेडी खूप काम केलेलं होतं दोघांनी. अदरवाईज असे अनेक आम्ही चित्रपट केलेले आहेत जिथे फ्लोअरवर गेल्यावर दिग्दर्शक आणि लेखक बसलेले आहेत, नको नको आपण असं करूया, आपण तसं करूया, आणि मग ॲक्टर्स सगळे बसले आहेत वाट बघत, किंवा लॉजवरून निघालेलेच नाही आहेत हॉटेलवरून, मग हा असं आता सकाळचं कॉल टाईम होता, आता जरा तुम्ही निघा दुपारी. हे असलं काहीही नव्हतं, सगळं पेपरवर प्री प्लॅन्ड होतं. आणि खरं सांगू का, ही ना तुमची आमची गोष्ट आहे, साधी सोपी गोष्ट आहे.
त्यामुळे
आणि त्यामुळे ना ही प्रत्येक जो प्रेक्षक आहे ना, तर त्यांनी गुलकंद बघितल्यावर ना त्यांना ती गोष्ट त्याचीच वाटेल की अरे हे माझ्या बाबतीत थोडाफार फरकाने कधीतरी घडलेलं आहे. म्हणजे म्हणतात ना, एक रिलेशन्समध्ये किंवा नवरा बायकोच्या संबंधांमध्ये अनेक वेळेला थोडीशी स्टॅग्नन्सी येते अनेक वर्ष संसार केल्यानंतर. ती स्टॅग्नन्सी आल्यानंतर रिफ्रेश कसं करायचं स्वतःला, हा एक छुपा संदेश देणारा हा चित्रपट आहे. त्यामुळे तो तुमचा आणि आमचा चित्रपट आहे.
आणि असा काही संदेश दिला नाहीये, तुम्ही तो कोणी काय घ्यायचा तो घ्या.
हां,
हा, तो त्याच्या
<laughs>
हसत खेळत.
मनाने आता तो घेणार.
हां,
तर सुरुवातीला जेव्हा आम्ही गुलकंद पाहिलं तर आमच्याही मनामध्ये हेच होतं की अशी जोडी असेल आणि ही अशी जोडी असेल. नंतर जेव्हा मी पाहिलं की अच्छा सई ताम्हणकर सोबत तुम्ही आहात, समीर चौघुले सर आहेत आणि त्यांच्यासोबत ते आहेत, म्हटलं म्हणजे ट्रेलर आल्यानंतर थोडंसं अजून उत्सुकता वाटली की काय असेल काय असेल असं. मग तुमचा एक ओव्हरऑल कसा एक्सपिरियन्स होता सई सोबतचा?
हा फार अमेझिंग होता. सई मुळात ना, मी सईने जेव्हा तिची सुरुवात केली करिअरची, तेव्हा ती को अँकर होती एका शोची.
तेव्हापासून मी तिला बघतोय आणि तिचा हा एवढा वर्षांचा स्ट्रगल येऊन आज सई ताम्हणकर, दी सई ताम्हणकर या लेवलला ती पोचलेली आहे. खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो की सई ताम्हणकर नेहमी आम्हाला स्टेजवर बघते. ह्या पिक्चरमध्ये मी सई ताम्हणकरला एवढं जवळून बघितलंय काम करताना. ती मेस्मरायझिंग काम करते.
खरंच.
ती डोळ्यातून जे इमोट करते, डोळ्यातून जे बोलते, ते फार कमी हिरोईन्स, कमी ॲक्टर्स करू शकतात. एवढी ताकदीचे हे माध्यम आहे ना ते चित्रपट, तिला कळलंय परफेक्ट. डे वनला सांगितलं होतं तुला, मी सांगितलं की नाही माहित नाही ईशा, की तू म्हणाले तेव्हापासून ती मला दादा म्हणणं बंद झाली. आता मी तो दादा नाही म्हणणार, कारण मग दादा उतरतं कामात, <laughs> तू माझा नवरा आहेस, सो मी तुला सॅमी म्हणणार. आत्ता घर तू सॅमी म्हणते आता मला. म्हणजे हे बघ सॅमी, आपण फ्रेंड्स नाही आहोत आता, आपण नवरा बायको. सो तो नवरा बायकोंचं बॉन्डिंग आहे ना, ते दिसलं पाहिजे.
प्रसाद दादांसोबतचा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
खूपच छान. म्हणजे तेच तर त्याचा 109वा सिनेमा, ते एक असं होतं की बापरे काय काय कोणाबरोबर काम करतोय आपण.
<laughs>
पण ऑन the contrary जे असं एक बापरे आता काय होणार आहे सेटवर, हे असं काहीच नव्हतं. प्रसाद दादा इतका चिल होता, मस्ती करत असायचा.
मस्ती जास्तच होती जरा त्याची. याची खेच त्याची खेच ग्रुपचा मॅनेजर आहे तो,
हा
हो.
हा जनरल मॅनेजर आहे तो.
हो. आणि एवढ्या मोठ्या ऍक्टरसाठी एवढे वर्ष काम केल्यानंतर तो म्हणूच शकत होता की कोणीतरी एडी राहा उभं, कोणीतरी दुसऱ्यांनी द्या माणसानी क्यूज, पण मला त्याच्याच रिॲक्शन्स मिळाव्या, त्याचंच मिळावं आणि त्याच्याच म्हणण्यावर माझी रिॲक्शन यावी म्हणून तो असं त्या एका बाल्कनीचं सीनचं तर मला आठवतं की जागा नव्हती, बाल्कनीच्या एंडला असा कॅमेरा होता, तरी तिथे मागे तो जाऊन असं ऑड असा उभं राहून त्यांनी मला करेक्ट मला लुक मिळावा अशा ठिकाणी उभं राहून त्यांनी मला क्यूज दिले होते.
हा. हा.
तर that is म्हणजे I really really appreciated it, कारण का माझ्या I am sure परफॉर्मन्समध्ये ह्या सगळ्यामुळे खूप फरक पडतो. आणि समीर दादाबरोबर माझे खूप सीन्स आहेत आणि समीर दादा तर कम्फर्ट झोन आहे माझा.
<laughs>
म्हणजे माझं पहिल्या स्किटपासून हास्यजत्रेत समीर दादानी मला ट्रेन केलंय, त्यालाही मी या खरंच इथे गुरु मानते त्याला. मी ए नाही, गुरुपौर्णिमेला मी त्याला मेसेजही करते नेहमी.
का
पण गंमत ह्याच्यात अशी होती की इथे आम्ही नवरा बायको नव्हतो, इथे आम्ही कोण आहोत
अनोळखी होतो.
अनोळखी आहोत. हा.
एकमेकांचे माहित नाहीये ना.
हा.
तर आमचं जनरली बोलता बोलता आहे असं होतं ना, तर एक अनोळखी बाई एका पुरुषाला असं नाही करणार.
हा, हा.
बोलता बोलता असं ना, ढोले मी काय म्हणतो, असं नाही करू शकणार मी,
<laughs> खूप असं चला चला चला
हा.
ही ईशा आहे म्हणून मी पटकन करायचो.
असं बाईला हात नाही लावत कोणी.
हा, हा, हा.
तर त्यामुळे मग सर एकदा आम्हाला म्हणालेले की तुमची मैत्री उतरू देऊ नका त्याच्यात.
सर सांगायचं
हा.
तुम्ही अनोळखीच आहात, अनोळखी माणूस कसा वागेल तसं वाग तू.
अनोळखीचा हात तिथे तसेच राहा, तसंच दाखवा. हा, हा.
हा, तर त्यामुळे ते एक एकदा ती नोट सरांकडनं मिळाल्यानंतर मग आम्ही थोडेसे की सीनच्या आधी नको बोलूया जरा वेळ.
मला बोलायचं नाहीये.
हा,
पण आमचे ना अख्ख्या चित्रपटात खूप एकत्र सीन आहेत. मला ना ईशाचं यासाठी कौतुक करायचंय. ईशा चौथ्या दिवशी आजारी पडली, तिला ताप होता, टायफॉइड झाला तिला चौथ्या ते पाचव्या दिवशी.
टायफॉइड झाला
तिला 103 104 ताप होता, मी बघितलेला होता. आणि त्यात तिने अत्यंत महत्त्वाचा सिक्वेन्स केलेला होता. सीन संपला की ती झोपायची तिकडे गादीवर बाजूला.
तिला ते थंडपणाच्या गड्यावर मी डोक्यावर गोळ्या द्यायचो.
गोळ्या आणि सगळंच कॉन्स्टंट चालू होतं.
उठायची आणि काय मॅजिक तिच्या अंगात कुठून ती यायची, विरसरी संचारायची मला माहित नाही.
<laughs>
सणसणीत सीन द्यायची, आईची कोसळायची, गळून पडायचे.
कळूनच पडायचे सीन संपला की.
एवढ्यात तिने तो सीन दिलेला आहे जो चित्रपटातला हिलेरियस सीन झालेला
पण जसं समीर दादांचं तुम्ही म्हणाल की इतका छान स्वभाव आहे की ते म्हणजे सगळ्यांना तो ना कम्फर्ट झोन आणून देतात.
हो, अगदी.
म्हणजे मी तर खूपच लहान आहे, मी जेव्हा फर्स्ट टाइम भेटले होते एका शूटच्या दरम्यान, त्यावेळेस दादाने इतका छान, माझं एक दोन वेळा चुकलं होतं बोलताना, असं फंबल झालं होतं.
आणि
नाही नाही, ओके ओके ओके, हो दे हो दे हो दे, परत हो दे, काय हरकत, हो दे हो दे, म्हणजे तो कम्फर्ट झोन समोरच्याला आणून देतात. तर हा खूप महत्वाचा.
नाही, आणि म्हणूनच हास्यजत्रेत कोणी नवीन आलं की पहिलं स्किट ह्याच्याबरोबरच दिलं जातं
हा.
आहे. <laughs> सर
युजली.
हो, आपल्या गप्पा तर चालूच आहेत, पण मला असं वाटतं की आता आपण गोड गोड गप्पा करता करता जरा तिखट जेवणाची ऑर्डर पण केली पाहिजे नाही का?
हो, अगदी त्यासाठी आलोय यार.
पाहुणचारमध्ये तुमच्या दोघांचा पाहुणचार करायचा आहे है ना.
येस ऑफकोर्स.
मग आता हा मेनू आहे आणि मेनूमध्ये मांसाहारी पाहुणचारमध्ये कोल्हापुरी गावरान चिकन थाळी आहे, सावजी चिकन थाळी आहे.
सावजी नको, सावजी एकदा मी प्रयत्न केलेला आहे फार वर्ष.
तिखट ना?
अरे बापरे, मला ते नाही जमत. मी नागपूरला जाऊन सुद्धा सावजीला गेलो ना, त्यांना सांगतो की कमीत कमी तिखट करा, तरी सुद्धा ते तिखट असतं.
हा,
त्यामुळे सावजी नको.
सावजी म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये तिखट येतच आहे.
हा नको नको.
मला तर मासे पाहिजे.
कोल्हापुरी आहे.
हा मासे एखादा मी तसा फार एखादा मासा खाऊ शकतो, पण त्याच्याबरोबर काही वांग्याची भाजी बिजी काही असेल तर मला आवड आहे.
मग मासे माहिती तर आपण मासेच मागूया. येस, हा असेलच ना. हो, पाहुणचारमध्ये सगळं आहे.
भरलं वांगे वगैरे.
हो हो, सगळं मिळणार अगदी.
ओके,
हे बघा इथे भरली वांगी आहे.
बेस्ट.
टेस्ट करूया ना.
भाकरी भरलं वांग.
नाही, आम्ही ना दोघे तसे संध्याकाळी असं हे रमटावून बसलोय आणि खातंय असं काही नाही आमचं.
हा,
जरा तब्येतीची काळजी घेतोय.
थोडंसं, कारण आता प्रमोशन एवढे सुरू.
थोडीशी. मग ज्वारीची भाकरी चालेल छान त्याच्यासोबत है ना, मस्त छान असते.
हा हे चालेल. येस येस येस.
आणि पापलेट.
पण तांदळाची नको, तांदळाची नको. तांदळी हा हा
हा, आणि पापलेट.
तांदळाची भाकरी नाही ना?
नाही नाही ती नको, ज्वारीची.
हा
ज्वारीची.
एक दिवस पाहुणचारमध्ये यायचं होतं,
हो,
हा,
सो आज शेवटी माझा तरी योग आला.
मी पण ऐकलं होतं.
एकदा मी आलो होतो, नाही एकदा आलो होतो, तिकडे खूप गर्दी होती, वेटिंग होतं.
मी घेऊन आले ना दादा. अच्छा, हा,
तर मग ते अजून राहिलो असतो तर मग सगळे ते त्यात म्हटलं मग नंतर आज शेवटी योग.
मग नाही नाही, ते कसं कनेक्शन झालं आणि मला सांगितले की नाही समीर दादांना जायचंय पाहुणचार मध्ये, रंजिता तू त्यांना तिथेच घेऊन जा असं.
ये बात, ये बात.
<laughs> आणि त्या निमित्ताने मलाही यायला मिळालं.
मग आता कसं, तर चला आता आपण
<laughs>
Yes, so super.
order करूया है ना,
Yes
Done done.
आणि जेवता जेवता थोड्याशा गप्पा करत राहू.
yes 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 yes.
छान थाळी आणलेली आहे, व्हेज थाळी आहे, ज्याच्यामध्ये मस्त भरलेलं वांग आहे, पिठलं पण आहे, डाळ आहे, गुलाबजामुन आहे, दही कांदा आहे आणि ज्वारीची भाकरी.
पिठलं आहे. वा वा वा,
आणि दादांसाठी खास बोंबील आहे. दादांना शेळचे मासे नाही का, त्याच्यामुळे
नाही
thank you.
मग बोंबील सांगितले आणि पापलेट पण सांगितलेलं.
जसे माझे मी खूप कमी खातो, पण आज खावा असं वाटला,
अच्छा, हा ना, टेस्ट करा.
हो, मी पण फार कमी
पाहुणचार आहे म्हणून.
पाहुणचार आहे, आग्रहाचा पाहुणचार आहे.
मासे खाते.
हा म्हणूनच.
आणि थोडंसं मटण पण टेस्ट करा हा, कारण की खूप चविष्ट असतं इकडचं मटण.
पाणी सुटलं तोंडाला.
हा हा ना,
<laughs>
उत्कृष्ट वेळ आहे, जेव्हा भूक लागलेली असते तेव्हा भोजन मिळणं हे खरं तर मुंबईच्या साऱ्या शहरात आपल्या भाग्याचं हे आहे.
करेक्ट.
आणि सगळे कुठे ट्रॅव्हल, शूट असतं, सगळं असतं, हा क्षण आहे तो.
सगळेच बिझी असतात. परफेक्ट.
पिठलं भाकरी.
दादा चटणी देऊ थोडंसं?
हा चटणी दे थोडी.
चटणी.
हे तू काय घेतेस?
मी घेते ना.
तू नुसतेच प्रश्न विचारून आम्हाला आपला हे करतेस, तू पण घे.
नाही नाही, घेणार ना.
पिठलं अप्रतिम आहे.
आहे ना, मला इकडचं पिठलं म्हणजे ऑलमोस्ट सगळंच आवडतं, व्हेज म्हणा नॉनव्हेज म्हणा.
मला अजून एक पिठलं सांगायचंय, ह्यात कमी आहे
सांग ना मग.
हो सांगेल ना, सांगणार ना.
खूप.
हा, मी हे घे, सांग ना, हे घे ना तू. एक पिठलं आणा वाटी.
एक वाटीमध्ये पिठलं आणा. हा, अजून एक वाटी.
आमच्याकडे तसं ना तिखट कमी असतं जेवण.
हम्म.
सेम.
मुळात मुंबईत सुद्धा आपण जे खातो ते खूप तिखट नसतं. त्यामुळे आपण कोल्हापूरला वगैरे गेलो ना, तिकडे आवर्जून सांगावं लागतं की काहीच टाकू नका मसाला.
सगळ्यात अळणी द्या असं सांगितलं की तेही तिखट लागतं मला.
हा, तेव्हा त्यांचा एक मसाला टाकतात अळणी म्हटल्यावर, कारण त्या लोकांना हे नॉर्मल आहे.
म्हणजे आमच्या घरी तर तिखट म्हणजे नुसती मिरची अशी दाखवतात वरनं.
हो हो. <laughs>
<laughs> अजिबात तिखट खात नाही आम्ही.
हा, एक्स्ट्रा पिठलं मागवलेलं आहे.
वा,
हा, वा वा वा.
दादांची आजची खास फरमाईश होती की स्टफ पापलेट हवाय.
बर, हा, स्टॉप.
येत आहे.
येस येस.
हा. हम्म.
वा.
रमली मी आता खाण्यात. <laughs> मी खाताना अशी अशी असते, त्यामुळे मी डाएट करायला लागलो. माझ्या मित्रमैत्रिणी असं होतात, यार ईशा खुश नसते. <laughs> तर खायला मिळालं की मी एक मनात माझा डान्स चालू असतो.
<laughs>
पण ईशा उत्कृष्ट जेवण करते.
मला खूप आवडतं
शूटिंगच्या शेवटच्या दिवशी आमच्या गुलकंदाच्या चित्रपटाच्या त्यांनी सँडविच आणलेले होते बनवून.
हम्म.
फ्रेंच टोस्ट आणि दही भात.
मग एक दिवस घरी आलं पाहिजे तुमच्या.
प्लीज welcome.
हो, ती बोलवत नाही, ती म्हणते welcome, पण ती तशी मनापासून नाही बोलवत.
हा ना.
हा, कारण माझ्यात
दादा असं सांगशील?
नाही, आता ऍक्च्युली बऱ्याच जणांची अशी रिक्वेस्ट आहे की रंजिता आता तू रेस्टॉरंटचं वगैरे तर खूप दाखवलेलं आहेस, पण
एक दोन जणांचा अनुभव आहे. हा
गुड आयडिया.
आता जे आपले ऍक्टर आहेत जे खरंच म्हणतात की मी जेवण छान बनवते, छान बनवतो, सो तर त्यांच्या किचन मध्ये जेवण झालं.
हा हा,
डन.
कॅमेऱ्यासमोर सांग तू.
तुझ्या या सिरीजची पहिली कुक शेफ मी असणार.
हा हा,
बघा.
डील.
येस, चलो डील पक्की,
मेरे घर में.
हा, आता आहे.
डन, डील यही पर हो गई है. तर आता जरा
तुला सांगतो नॉर्मली काय आहे ते, ती रात्री जेवायला बोलवलं ना की 5ला बोलवते ती गप्पा मारायला ये म्हणून, आणि मग बोलता बोलता घे ना जरा कांदे चिर नवरे, अशी सगळी कामं ती करून घेते.
हा
हा, मी कामं करून घेते.
नाही, मी करीन ना, मदत करीन, काही हरकत नाही.
मी कधीच खात म्हणजे एकदा खाल्लेलं तर मला ते पातळवाले काटे
नाही, अगदी एक छोटासा पातळ काटा असतो.
त्याचं
अडकतात.
नाही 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 नाही, ते अजिबात नाही ही होणार.
हे नाही आहे तो, शेलफिश नाही आहे.
ट्राय करा. रेड आहे ना थोडासा हल्ला, तो घे.
हा,
हा, तो खूप जास्त आवडेल. हा हा, टेस्ट कर.
छोटूसा हे बाहे काटे
नाही नाही, ते तसं काहीच वाटणार नाही. अगदी छोटे बाळ पण खातात.
खायचे असतात.
खायचे ते, खायचे काटे.
चावून खा.
चवीला चांगले असतात.
ते चवीला छान लागतात बोंबलाचे काटे. म्हणजे मध्ये एक छोटाच फक्त काटा असतो आणि बाकी तर अगदी सॉफ्ट सॉफ्ट असतात ते.
आवडलं. मग याच्यातलं काढायचंय काय? मी
हा.
नाही, आता ह्याच्यातले नाहीये. डन.
पहिल्यांदा ट्राय केलं.
आणि असं म्हणतात की तू जर काटे जास्त खाल्लेस ना तर पुढच्या जन्मी जलपरी होतेस तू.
मला नाही व्हायचंय.
<laughs>
आता बोल.
अगं मी तुला ऑप्शन दिलंय कसं, एक सुंदर जलपरी व्हायला काय प्रॉब्लेम आहे तुला?
व्हायचंय का?
तर सर्दी होते म्हणून आत्ताच अगं तो जन्म.
आता झाली.
प्रभादादांचं आहे. आम्ही गरीब आहोत,
<laughs>
जलपरी नाही व्हायचंय.
नाही व्हायचं आम्हाला जलपरी.
छान स्टफ पापलेट बनवलाय. ओय होय, आहा हा हा.
वा वा,
आणि छान मस्त अशी वाफ येते, गरम गरम आहे हे स्टफ पापलेट.
ओ my God,
आणि तुम्हाला माहिती आहे का, एका फूड ब्लॉगरला गरम गरम कधीच खायला मिळत नाही, पण आज तुमच्यासोबत मी गरम गरम खाते आहे.
काय सांगतेस? का पण असं, का पण असं?
ते सगळं शूट करेपर्यंत, सगळं त्याचं रील देईपर्यंत ते सगळं थंड झालेलं असतं.
सगळं थंड होऊन जातं.
पण आज आमचे दादा बसले होते सोबत आणि त्यांना इतकी भूक लागली प्रचंड की बाकी सगळं नंतर पहिला आपण खाता खाता गप्पा करूया, पण अगोदर खायला सुरुवात करूया फटाफट फटाफट.
हो, करेक्ट आहे ना.
तुला पण गरम मिळालं पाहिजे ना.
सो मलाही गरम गरम मस्त छान जेवण मिळते आज.
तू बनवतेस जेवण?
हो हो, मला आवडतं छान छान रेसिपी.
आवडतं?
आणि स्पेशली मी शिकली माझ्या सासूकडनं जेवण बनवायला.
वा,
वा, पण तू कोकणातली?
हा हो, मी माहेरहून कोकणातली आणि माझं सासर आहे पालघर.
बर,
ऍक्च्युली पालघर भाग पण कोकणातच येतो,
हा,
हा,
तो समुद्रकिनारी, तिकडचं एक थोडंसं वेगळं आहे वातावरण.
हे खूपच भारी आहे.
कसं आहे पापलेट, कसं आहे, आवडला?
अप्रतिम, फारच फ्रेश,
बघू.
चलो गुड.
फारच सुंदर.
हा
गरम गरम आहे. तिने चटणी नाही घेतलीस तू ईशा?
हा, थोडीशी थोडीशी दे.
चटणी घे, चटणी बरोबर खा, खूप छान लागते. येस, थोडीशीच देते पण छान लागते त्याच्यासोबत पापलेट अजून जास्त छान लागते.
Thank you.
आभार तुमचे. किती दिवसानंतर खातोय मी माहितीये का?
वा वा, पुदिना.
हा ना,
वा वा.
तू क्रेझी फूड की चालतो.
हा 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 हा.
नाही, मला तसं ना व्हेज मध्ये पण खूप आवडतं.
हा ना, हा.
नॉनव्हेज फार कमी खातो मी.
आणि इथे ताट उचललं गेलेलं आहे पापलेटचं.
आता आता तिला राहवलेलं नाहीये.
ये
काळजी करू नको, अजून एक आहे, टेन्शन घेऊ नकोस.
हो हो,
ये, खूप आवडलेलं दिसतंय.
खूप आवडलं, खूपच सुंदर आहे.
आणि हेच हवं होता. आणि अजिबात त्याच्यामध्ये ऑइल नाही, काही नाही, काही नाही.
नाही, फार हेल्दी आहे.
ते फक्त स्टीम करून बनवलं आहे आणि फार हेल्दी आहे.
हा, उचलताच येत नाहीये, चिकटलंय.
बाय.
फरशा पाडलेला आहे आम्ही माशांचा.
ये बा.
आहा हा,
घे ना बेटा,
हा, घ्या घ्या.
छान झालं ना?
मस्त.
मस्त, अप्रतिम. चटणी
तू हा घे ना, सुरू कर ना
मी घेते.
बरोबर खूपच छान.
त्याला.
मी बोंबील घेते, बोंबील.
घे ना.
खूपच कमाल आहे बोंबील. मी कधीच खात नाही बोंबील आणि आज
हा ना,
काय सांगते?
मला प्रचंड आवडला.
म्हणजे माझ्यासोबत राहिल्यानंतर बोंबीलही खायला
आता
बॉम्बे, हा
शिकलेली आहेस.
मी आतापर्यंत सांगायचे मला फक्त पापलेट, सुरमई, हलवा एवढंच खाता येतं.
वा वा.
हा, गुड,
आता मी ह्याच्यात हे ऍड करेन. पण सगळ्यांनी असं बनवलं पाहिजे.
परफेक्ट. हा, हे बनवणं खूप महत्वाचं, म्हणजे ते असे प्रॉपर असे क्रिस्पी झाले पाहिजेत असं का ते छान लागतं.
मेकिंग चांगलं आहे.
नॉर्मली याची बोंबील सगळ्यांनाच असे परफेक्ट नाही बनवता येत.
मला पण ना.
दादाचं डोकं सोडलेस तरी गोष्टी तुला आवडतात, याचा आनंद आहे.
हो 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 हो,
ओ सॉरी. हा,
हे बघ, हे बघ, बघितलं बघा, असं हॅरेसमेंट सुरू असते या सगळ्या मुलींच्या असं जत्रेत.
खरी गोष्ट आहे. दादाचं डोकंही खूप आवडतं.
हॅरेसमेंट काय केली?
हे बघ, हे बघ, बिचारा दादा काय
<laughs>
हो आमचा बिचारा दादा
करेल आता.
आता गुलकंद हा गोड असतो, मग चित्रपटामध्ये पण असाच गोडवा आहे का?
पिठलं त्याला.
खूप गोडवा आहे आणि नात्यांचा गोडवा आहे तो.
नात्यांचा गोडवा.
अनेक असे क्षण आहेत, लुटपूट हसणार आहात तुम्ही, पडणार आहात, पण कुठेतरी नॉस्टॅल्जिक होणार आहात, कुठेतरी हे आपले क्षण आहेत असं तुम्हाला वाटणार आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे असे अनेक क्षण आहेत त्यात गुलकंद चित्रपटात,
आणि रिलेशनशिप कुठलंही असो, एका काही वर्षांनंतर त्याच्यामध्ये जी मोनोटोनी येते तेव्हा बऱ्याचदा असं होतं की आपण दुसरीकडे नवीन नातं बनवायचा प्रयत्न करतो, काहीतरी फ्रेशनेस शोधण्यासाठी.
बरं आहे. हो.
जे गरजेचं असतं
हा,
हा.
संसारासाठी.
हम्म.
पण त्याच नात्यामध्ये तो गोडवा परत कसा शोधायचा, अशी अशी काहीतरी गंमत या सिनेमात आहे.
अच्छा.
म्हणजे वेगवेगळ्या दोन प्रकारचे कपल्स आहेत, खूप वेगळे.
हा. हम्म.
एक कपल आहे ह्यांचं जे छान कनेक्टेड आहे, त्या टीजरमधनं वगैरे पण दिसतं.
हो हो हो.
आणि ऑन the contrary <clears throat> आमचं कपल
हा.
या ना इकडे बसा ना.
डिस्कनेक्टेड आहे. हा, म्हणजे ती एक काहीतरी वेड्या वेड्यासारखं करते आणि तो असा एम्बॅरेस्ड आहे कायम, की तसे ड्राय झालेलं पण नातं आहे, गोडवा टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करणारं पण नातं आहे.
हा बाबा जरा
त्याच्यामुळे बघणाऱ्यांमध्ये कुठल्या तरी सापडेल, म्हणजे कुठल्या तरी कॅरेक्टरला प्रत्येक जण रिलेट करेल.
प्रत्येकाला कुठेतरी स्वतःला रिलेट करेल असं.
हा,
ईशा, तुला विचारायचंय की तुझं आडनाव जे आहे ते आताच मला कळालं की डे हे आडनाव नाहीये.
वडनेरकर.
हा, मग हे डे का?
जगातलं आठवं आश्चर्य आहे ते. सगळं पहिला हाच प्रश्न विचारतात की ते बंगाली का घेतले, तुम्ही मराठी ऍक्टर्स नव्हते का, तुम्ही बंगाली ऍक्टर्स का घेतले, डे का घेतले,
हा हा हा
हे बाहेरच्यांचं तर ठीक आहे,
बंगाली कार्यक्रमात तुम्ही मराठी घेतला घेईल का? म्हणतो थांबा हो, ते नाहीच आहे बंगाली.
हा
आणि हे तर बाहेरच्यांचं झालं.
हा हा.
मी जेव्हा आडनाव बदललं तेव्हा माझ्या घरच्यांनी आई बाबांना फोन केले, ईशान लग्न केलं.
डे अशा माणसाची लग्न केलं.
बरं, तर माझं खूप बेसिक आम्ही विचाराने केलं ते. मी लंडनमध्ये शिकत होते आणि तिथे मला काम करायचं होतं, मी ऑडिशन्स देत होते तिथे, काम एक नाटकही केलं मी, म्हणजे शाळा माझं शिकून झाल्यानंतर.
हम्म हम्म
तर तेव्हा आमचे तिथे ट्युटर जे होते तिथे युजली पद्धत आहे स्टेज नेम घेण्याची.
तर माझे ट्युटर होते, ते म्हणाले की असं 2-3 ऑडिशन्सना झालं की वडनेरकरच्या क्युरिओसिटीमध्येच माझ्या ऑडिशनची 15 मिनिटांपैकी 10 मिनिटं गेली की how you say what what neck, no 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 no, is it व or is it व, कारण व्ही आणि डब्ल्यूचा पण डिफरन्स आहे.
हो.
तर ते गंमत जम्मत याच्यामध्ये त्यांना मज्जा वाटत होती, पण माझी 15 मिनिटांपैकी 10 मिनिटं निघून जायची. असं 2-3दा झालं.
हम्म.
तर मला असं ट्युटरनी माझ्या विचारलं की if you want to take a name, you can pick a stage name, screen name. तर मला झालं काय हरकत आहे, काहीतरी असं सोपं नाव घेऊ की मला अजूनही, कारण मला इंटरनॅशनली काम करायची इच्छा आहे, तर असं काहीतरी सोपा इंग्लिश शब्द ज्याच्यातनं हेही कळेल की मी इंडियन आहे.
हा. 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 हम्म.
कारण का ultimately even if I work anywhere else in the world, me Indian किंवा एशियन म्हणूनच कास्ट होणार आहे, कारण मी दिसते तशी.
हा. हा.
त्यामुळे मी इंडियन आहे हे आयडेंटिटी पण ठेवायची होती, पण सोपं पण करायचं होतं.
हम्म.
तर माझ्या आईबाबांनी बसून आम्ही आडनावं काढली, ऑप्शन्स काढले, वर्ड, रे, डे असे काही सोपे शब्द. It sounded good, Isha Dey असं काहीतरी छान साऊंड करतं, करून टाकलं.
हम्म.
पण ईशा डे म्हटल्यावर डोळ्यासमोर कसं येतं ना, एक काय पर्सनॅलिटी असेल,
हा.
<laughs> आणि मिळतं काय,
एक तेजस्वी रूप की जी आली की मागे असा सूर्याचा प्रकाश पडलेला असेल आणि सगळे अदबीने मागे येतील.
हा.
अशी छान बंगाली साडी नेसून त्याला चावी बिवी लावली आहे,
आताही मागे येतात, हा आताही मागे येतात पण घाबरून, अरे बापरे ही कोण आली, असं एक फिलिंग येऊ शकतं. खरं.
एवढं.
हा,
नाही नाही, तुझ्या खूप गोड आहे आता,
ईशा गोडच आहे, ईशा गोड आहे, ईशा गोड आहे, याच्यावर वाद नाही. ईशाला आणि सांगायला हा आनंद होईल, आत्ता मार्चला 3 वर्ष झाली तिला हास्य जत्रेत येऊन. ही मोठी गोष्ट आहे.
आणि तरी पण खूप छान बॉन्डिंग झालेली आहे तुमच्या सगळ्यांची.
खूप छान झालं, म्हणजे माझं आणि तिचं सगळ्यात आधी बॉन्डिंग झालं आणि मग कदाचित आधी ते ओळखत होती इतर सगळ्यांना, पण नवीन जे आहेत त्यातलं सगळ्यात
हो, हा, त्याच्यापैकी हा पहिला होता. दादा आणि वहिनी हे जे कपल आहे तेही आता अनेक
म्हणजे माझी बायको.
हो हो हो.
लोकांना अनेक खरं कपल, तर ते अनेक लोकांना अनेक इंटरव्ह्यूज आणि सगळ्यामुळे माहीतच असेल, पण ते इतकं गोड कपल आहे.
खरं कपल.
<laughs> त्यांच्या गोष्टी, त्यांच्या स्टोरीज, त्यांच्या मेमरीज इतक्या गोड आहेत ना की मी त्याला नेहमी म्हणते की <clears throat> माझं जेव्हा काय होईल ना, मी तुझ्याकडे येणार आहे आधी एक टिप्स घ्यायला. की तो ज्या प्रकारे अजूनही, किती वर्ष झाली लग्नाला, 27
27.
27.
वर्षानंतर तो ज्या प्रकारे म्हणजे ज्या प्रकारे फोन उचलतो, काय झालं,
घाबरतो ना मी, अगं
हा.
हो हो बोल ना बोल, नाही नाही फ्री आहे, बोल ना बोल ना.
घाबरतो. अरे
तर ज्या प्रेमाने तो 27 वर्षानंतर फोन ओरडायचं असं नाही, पण एक मी आतापर्यंत असं नाही पाहिलंय.
अरे मग काय ओरडायचं आपण, हा बोल, असं कोण बोलतं?
माझे आई बाबा एकमेकांशी काय झालं असा फोन उचलतात,
अरे नाही रे, that doesn't मीन ना की त्यांच्यात काही प्रेम नसतं.
कुठे आहेस, नाही प्रेम असतात पण असं असतं कुठलं स्टेशन आलं, हा ये लवकर जेवण वाढले, असा टोन असतो एक.
अरे मी कधी कधी फोन करताना माझ्या बायकोला असं, हा hello celebrity Sameer Chougule speaking, तर ती
<laughs>
ती म्हणते, हा चल ठेव चल, इतरांसाठी असशील तू, माझ्यासाठी नाही आहेस, गपचूप घरी आहे.
हा, चल ठेव. या चल ठेव.
पण दादा जो घाबरतो वहिनीला,
हे भारी हा.
नाही नाही अजिबात नाही,
हा ना. हा.
आहा मज्जा
नाही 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 तो
हा.
येते.
चल या नोटवर आपण वेगळ्या विषयावर बोलूया.
हो.
अचानक माझा आला रे विषय अचानक.
हा, मला कुठून मध्ये घेतला?
अरे बघ ना, आणि तू पण होऊला हो देतेस त्याच्या.
मलाही ऐकायला मिळतंय ना नवीन नवीन. अच्छा, मग असं काही तिकडे होतं का सीन मध्ये, चित्रपटामध्ये हे असं काही होतं का ऍक्च्युअल लाईफ मध्ये?
नाही, आमचे दोघांचे तसेच सीन असे नव्हते ना नवरा.
पण सई बरोबर तसंच होतं. सईला
तू तू
हो, सईला
थोडासा घाबरतो हा.
मला कधी असे?
घाबरणारच आहे मी. हो, सई दमच देते मला.
अच्छा, हा का?
झोपायला चल.
ते एकदा त्या दारूच्या सीन मध्ये ट्रेलर मध्ये आहे ना, जाम
हा. हो हो.
टीजर मध्ये वाक्य आहे,
मी पिऊन येतो, डायरेक्ट लायकी काढते माझी ती.
हा.
तू अजून जागी कशी, झोपायला चल.
पायला चल, साटकन येऊन झोपतो मी.
हो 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 हो.
सरेंडर.
हा खरा समीर दादा आहे. आणि
हा, जास्त कळत नसलं की बायकोला सरेंडर व्हायचं, असा सुज्ञपणा मी नेहमीच करतो.
गुड.
हा, जास्त शहाणपण नाही करायचं बायकोसमोर, त्यांना जास्त कळतं हे मी मान्य केलेलं आहे.
गुड दादा,
<laughs> अरे पण तसंच आहेच तसं,
गुड गुड.
स्त्रियांना जास्तच कळतं.
पण आहेच तसं, खरंच आहे ते.
मी पण स्त्री आहे हे विसरू नकोस.
हे बघ संसार, हे तू पण विसरू नकोस, माझं एवढंच म्हणणं आहे. <laughs> संसार जर चांगला व्हायचा असेल तर पुरुषांनी हेच केलं पाहिजे, सरेंडर. उत्तम संसार होतो. काय दादा बघ, हो लगेच हो, विचार पण नाही केला त्यांनी, ते बघ लगेच हो म्हणाले. आता काय पाहिजे अजून मला सांग. हे एक उघडूया ना जरा.
नाही, मी डन आहे.
नाही हे झालंय मला, हे जरा उघडूया.
हा हा, ते उघडा ना. हो, सुरमई.
अरे हे वेगळं फिश आहे, ही खा मग.
ही सुरमई आहे, ही पण छान लागते. हा, मागच्या वेळेस मी तुम्हाला भेटायला आले होते तेव्हा नारळी भात आणि नारळवडी आणली होती.
हा हा,
आठवलं.
ईशा भेटल्यापासून तिला असंच होतंय की हिला कुठे बघितलंय, आता होळी खेळली माझ्यासोबत आणि तरी लक्षात नाही.
आणि मला एवढं स्ट्रॉंगली असं झालं, मी हिला खूप वेळा भेटली आहे, पण मला फिगर आउटच म्हणजे प्लेसच करता येत नाहीये की कुठे.
<laughs> हा
पण तुझं खायला आणलंस ना तर ईशा, म्हणजे याच्या
पण
हा हा हा,
पुढे ईशाने आठवण करून घ्यायची असेल तू खायला घेऊन जावं.
माझ्या मनाचा
ओके डन. हा,
जनरल लोकांना नाही आठवत ती.
रस्ता पोटापासून जातो.
छान छान गोड गोड गप्पा होता होता तिखट तिखट छान खाणं झालंय.
होय होय,
कशी आहे चव प्रसादालयाची?
फार सुंदर, फार सुंदर.
अप्रतिम.
याच्यानंतर ना खरं तर पानबिन खाऊ नये, ही चव कायम ठेवायची असेल ना.
हा, ती चव निघून जाते.
हा नाही, आणि हल्ली मी पान नाही खात, मग मी फक्त त्यातला काय खातो.
गुलकंद खातो.
परफेक्ट. सो तो आम्ही गुलकंद खातो आणि तोच गुलकंदाचा जो गोडवा आहे जो सगळीकडे पसरत आहे आणि तो तुमच्या घरापर्यंत पण कुठेही पसरतोय का? पसरलाय ना?
नक्कीच पसरणार आहे.
सो त्यासाठी तुम्हाला 1 मेला
गुलकंद बघावं लागेल जवळच्या चित्रपटगृहात. प्रॉमिस करा यार प्लीज.
जगभरात एक मेला प्रदर्शित होतोय.
मला असं वाटतं,
आमचं अमेरिकेत, कॅनडा सगळीकडे 1 मेला रिलीज होत आहे.
तर मंडळी तुम्हाला सर्वांना 1 मेला गुलकंद तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहायचं आहे विथ
फॅमिली
फॅमिली, कारण हा
फॅमिली.
आणि
फॅमकॉम सिनेमा आहे.
फॅमिलीमध्ये मित्र मित्र सगळे येतात, त्याच्यामुळे जे सापडतील त्या सगळ्यांना घेऊन सिनेमा बघा.
ऑफकोर्स घेऊन जा. असली मजा तो सबके साथ आता है.
येस
आणि आम्हाला इंस्टाग्रामवर मेसेजेस करून सांगा सिनेमा कसा वाटला, काय आवडलं, काय नाही आवडलं, ते सगळं मस्त आम्हाला मेसेज करून डिटेल्स सांगा.
येस.
कुरुम कुरुम मला आवाज खूप आवडतो. ऐक, तो भारी होता.
<laughs>
मग असं मला रिलेट केला. मला पण काही पदार्थ ते फक्त कुरुम कुरुम आवाजासाठीच खाते.
वा वा,
हा हा ते कॅरेक्टर रागिणी
बाळा अप्रतिम आहे.
ते छान वाटला.
माने इतकं इनोसन्स आहे ना त्या कॅरेक्टरमध्ये की ती इतक्या गोष्टी करते फिल्ममध्ये, पण तिचा कोर इनोसंट आहे, ती कोणाला त्रास द्यायला काही करत नाहीये.
हा हा हा.
तर ते करणं इतकं इंटरेस्टिंग होतं. आता हे वाक्यच किती गोड आहे की मला ना त्या टेस्टपेक्षा ना मला तो आवाज होतो ना तो खूप आवडतो. हे किती गोड वाक्य आहे.
खरंच दिलं.
हा.
ट्रुथफुल बाबा.
आमचा पिक्चरही असाच आहे.
हा, ढेकर देणार खाऊन बघून झाल्यावर.
हा, तृप्तीचा ढेकर. चित्रपट झाल्यावर तुम्ही तृप्तीचा ढेकर द्याल.
तर आपल्या सगळ्या आवडत्या कलाकारांना तुम्हाला भेटायलाही मिळणार आहे 1 मेला चित्रपटगृहामध्ये येऊन पाहायचं आहे गुलकंदा. अजिबात विसरायचं नाही.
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 नमस्कार, मी समीर चौघुले. Crazy foody ranjita आयोजित सोहळा आनंदाचा 2025 हा अत्यंत अप्रतिम असा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड येथे 28 एप्रिलला सकाळी 10:30 वाजता होणार आहे. हा खास महिलांसाठी कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात स्वतः रंजिता आहेतच, त्याचबरोबर अनेक खेळ खेळले जाणार आहेत. खास पैठणीचं मान तुम्हाला जिंकायची संधी त्या दिवशी तुम्हाला मिळणार आहे. आणि अजून एक खास बात आहे, ती म्हणजे आमची टीम गुलकंद, म्हणजे मी, ईशा डे, प्रसाद ओक, सई ताम्हणकर, आम्ही सगळे तुम्हाला खास भेटायला येणार आहोत. ओके, तुमच्याबरोबर फोटो काढायला येणार आहोत. तुम्ही नक्की यायला विसरू नका. मी पुन्हा एकदा सांगतो, आनंद सोहळा आनंदाचा 2025, 28 एप्रिल सकाळी 10:30 वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड, पुणे. नक्की या.